मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार आहोत आपल्या चॅनलवरती 7878 पक्षा, जो बैल आत्ता भरपूर चर्चेत आहे. जवळजवळ मला वाटतं सगळ्या जाईल त्या मैदानात राहतो. दादा, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव अमोल केंजळे.
बैल कोणत्या गावात असतो हा?
बैल हा कोरेगावचा आहे, संग्रामभाई बनकर यांचा. कोरेगावमध्ये, प्रॉपर कोरेगाव.
प्रॉपर कोरेगावचा. बैल आत्ता भरपूर चर्चेत आहे.
हो, बैल मुंबईत आल्यापासून प्रत्येक मैदानामध्ये गुलालाच राहिलेला आहे. बैल एक दोन नंबरमध्येच राहिलेला आहे.
बैल मुंबईला असायचा का?
हो, बैल मुंबई चालू असतं, घाटावर मुंबई चालू असतं. दोन्हीकडे पण असतो बैल, घाटावर पण पळतो, मुंबईत पण पळतो बिनजोडला.
खरेदी कुठनं केलेली याची?
ही पंढरपूरमधून रमेश बाबू म्हणून आहेत आमचे मित्र, त्यांच्याकडून खरेदी केली आहे. बंदीच्या काळात खरेदी केला होता.
बंदीच्या काळात घेतलेला?
हो, बंदीच्या काळात वासरू घेतलेला, आदत बच्चा घेतला पण.
आता बंदीच्या काळात लोक विकत होती आणि तुम्ही खरेदी केली.
वस्तू तशी होती नाही.
काय बघितलेलं हो?
संग्रामभाईंच्या मनात वस्तू बसली की ते सोडत नाही, ती घेतातच. असा विषय आहे. त्याच्यामुळे ती वस्तू त्यांच्या मनात बसली आणि त्या मालकाला पण संग्रामभाईंच्या नावावर ती वस्तू जावी अशी त्यांना पण खूप इच्छा होती. म्हणून त्यांनी बैल तो संग्रामभाईंना विकला. असा विषय झाला. त्यांच्या मनात होतं की बैलावरती 7878 नंबर आपल्या पडावा, म्हणून त्यांनी बैल संग्रामभाईंना पर्सनली, त्यांनी संग्रामभाईंनाच विकायचं त्यांनी पण ठरवलं होतं. असा विषय होता.
काय हो घेताना त्यांनी काय चॉईस करताना काय बघितलेलं त्यात क्वालिटी?
चॉईस म्हणजे बैलाचा रंगरूप जो होता ना, त्याच्यावरती त्यांनी ठरवलेलं की त्याचं जसं पायाच्या ह्याच्यावरती, दिसण्याच्या ह्याच्यावरती त्यांनी ठरवलं की आपल्याला घ्यायचीच वस्तू म्हणून.
मग घेतल्यापासून कशी त्याची तयारी कशी केली हो?
तयारी आपला वस्ताद आहे शंभू 7878, त्याच्याबरोबरच तयार केला आहे, त्या तालमी शिकलेला आहे. त्याच्यामुळे काही विषयच नाही आणि बाहेरनं डावे खांद्यानं फिट आहे एकदम.
आता शंभू तसा नामांकित बैल का हो?
हो, शंभू नामांकित बैल 7878. त्याच्यात
त्याच्या म्हणजे त्याचाच नंबर आहे जो?
हो, त्यांचा म्हणजे भैयांचा आणि ते मोह पनवेलवाल्यांचा बैल 7878, शंभू आणि पक्षा.
कुठलं त्यानं पहिलं मैदान मारलं हो?
आत्ता घाटावाल्यानंतर का?
हा.
तशी मैदान भरपूर आहेत अहो. आता
पहिले त्याचा आठवण म्हणजे पहिल्यांदा सुरुवात केली त्यानं 7878 पक्षा हे नाव त्यानं.
पहिली त्यानं बिनजोड केली आहे मुंबईत, सगळ्यात पहिल्यांदा मुंबईत बिनजोड केली आहे. आता लक्षात नाही इतकी मैदान झाली त्याची, एवढी गोलाल झाली.
कुठले त्यावेळेस कुठला बैल होता पहिल्या बिंजोडला?
काय आता एवढी आयडिया नाही त्यावेळेस कोणता बैल होता तो.
होय. किती वय आहे आता त्याचं?
बैलाचं वय साधारण आता किती? बैलाचं वय साधारण 3 वर्षाचं, 2.5-3 वर्ष.
3 वर्षाचा. सगळ्यात मोठं मैदान कुठलं केलं त्यानं टॉपचं?
टॉपचं मैदान झालं आमचं, हीच गाडी पळाली जी आज कोरेगावच्या मैदान पळाली 8181 रायफल, आणि हेच किवळचं मैदान केलेलं मनोजदादा केसरीचं. हा, मागल्या वर्षी 1 नंबरचं मैदान.
मागल्या वर्षीच.
त्याचबरोबर दहेगावचा सुंदर, त्याच्याबरोबर पण नागठांचं 1 नंबरचं मैदान केलं, ते पण मानाचं मैदान होतं, तो पण तिथं पण 1 नंबर केला. म्हणजे अशी लक्षात राहण्यासारखी भरपूर मैदान आहेत.
कुठलं सांगचाल त्याची आटी तटीची लढत कुठली सांगचाल?
आटी तटीची लढत तशी झाली आता तांब्यातलं जे मैदान झालं, वाटेगावचा सर्जा आणि पक्षा, ती आटी तटीची लढत झाली फायनलला, कारण सगळे टॉपचे बैल आमच्या बरोबर होते. जसं सुंदर होता मांगडे तात्यांचा, त्याच्यानंतर परत बकासूर होता. चांगले त्या पण त्या मैदानात टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या, त्यात एक नंबर केला तांब्याच्या मैदानात. ती म्हणजे लक्षात राहण्यासारखीच शर्यत हे झाली मैदान आमच्याकडे.
काय हो, पक्षाचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
पक्षाचं वैशिष्ट्य म्हणजे तो डावी खांदी फिटच आहे. गाडी आतून पडू द्या, बाहेरून पडू द्या, काही प्रॉब्लेम नाही. बाहेरून पडली तरी काही प्रॉब्लेम नाही, आतून पडली तरी काही प्रॉब्लेम नाही. पब्लिकचं बेताडच आहे ते, त्याच्यामुळे आम्हाला बाहेरून पडली तरी काही वाटत नाही, मधून लागली तर विषय नाही, पण बाहेरून पडली तरी काय आम्हाला वाटत नाही. त्याच्यामुळे त्याचं वैशिष्ट्य तेवढं आहे बैलाचं की डावी खांद फिट असल्यामुळं आम्हाला टेन्शन नसतं कसलं, कुठून पण लागू द्या गाडी.
होय. कधी हो चर्चेत कधी आला पक्ष?
पक्षा हो, पक्षा ज्यावेळी आम्ही मुंबईत बिनजोड केली शंभू आणि पक्षानं, घरचीच गाडी पळाली, तेव्हापासून पक्षा चर्चेत आला. मुंबईत बिनजोड झालेली पहिली, तेव्हापासून चर्चेत आला. आणि जसं घाटावरती पण इकडे त्यानं मैदान गाजवले, तसंच सेम बिनजोडचा बादशाच आहे मुंबईत आता. एकही शर्यत हरला नाही आता पण मुंबईत.
कितीतरी झाले असतील अंदाजे बिनजोड?
भरपूर शर्यत झाली त्याच्या बिनजोड. भरपूर झालेत.
म्हणजे अनगिनत.
हो, अनगिनत म्हणजे हिशोबच नाही त्याचा आता. सांगू शकत नाही इतक्या शर्यत झाले त्याच्या आतापर्यंत मुंबईत. बिनजोड पण तितक्याच आणि घाटावरची पण तेवढीच मैदान आहे त्याची.
आता दुसरी पण बैल तुम्ही पाहताय, रोज मैदानात आहे तुम्ही. दुसरी बैल पाहता आणि आपल्या पक्षाला त्या बैलात आणि ह्या बैल पाहणार आहेत भरपूर आहेत, पण ह्याच्यात असं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवतं का तुम्हाला?
जाणवतं की ह्याचं कसं आहे, एक तर डावी खांदे फिट आहे आणि बैल खेळव पळतो, खेळव पळतो, बाहेर जायचा काही विषय येत नाही ह्याचा. दुसऱ्या बैलाला म्हणलं तरी आत ओढून घेऊन तो खेळव पळतो बैल. मग त्याचा पळायचा त्याचा पळच वेगळा आहे. बाकीच्या बैलांचा पळ कसा आहे, जसे तोंड वर करून पळतात तसं ह्याचं तोंड खाली करून पळतो तो, त्याचा पळच वेगळा आहे. सगळ्यांच्या पेक्षा पळ त्याचा नक्कीच वेगळा आहे.
काय हो, बैल आला दावणीला किंवा तुमच्या हाताखाली आला आणि बदल झाला, काय बदल झाला?
बैलाचा बदल म्हणजे जसं पहिल्या मैदानापासून जसं त्याचं गुलाल चालू आहेत का नाही, तसं त्याचं गुलाल अजून हटलंच नाही. मग तो इथून आता जरी घाट मुंबईत गेला तरी बिनजोड आहेतच, आणि मुंबईतून जरी इकडे आला तरी इकडे गुलाल आहेतच. प्रत्येक मैदानात त्याचं गुलाल आजपर्यंत आहेत.
तुमच्या जीवनात काय बदल झाला?
आमच्या आता म्हणजे कसं आहे, बैलामुळे नाव यायला लागलं, नाव झालं चर्चेत, की महाराष्ट्रात नाव झालं, असा विषय झाला. आणि फॅन पण भरपूर आहेत त्याचे, त्यामुळे काही विषय नाही. आणि महाराष्ट्राभर नाव केलं नाही ना मालकाचं पण.
आता कसं आहे माहिती आहे का दादा, ह्या क्षेत्रात आहे ना भरपूर बैल पाहणार आहे ती. आता तुमच्या ह्या कोरेगावचा बैल आहे, मैदान पण कोरेगावचंच आहे.
तर ज्यावेळेस आपल्या बैलाचं दुसऱ्या अशा आदरानं नाव घेत असतात ना, त्यावेळेस काय मनामध्ये काय चाललेलं असतं? कारण आपल्या बैलाचे असे लोक भरपूर नावं घेतात, आपण आपल्या ओळखीची पण नसतात.
नसतेच, बरोबर.
पण ज्यावेळेस ते नाव घेतात, चर्चा करतात, हा पक्षा एक नंबर बैल आहे, 7878 असे चर्चा, त्यावेळेस काय वाटतं?
अभिमान वाटतो, कारण काय झालं, या बैलानं जेवढे म्हणजे बैलांच्या बरोबर जेवढी संघटना आहे, प्रत्येकाचं नाव केलेलं आहे बैलानं. म्हणजे जेवढी बैला बरोबर असतात ना प्रत्येक, मी पण बैला बरोबर असो, मी काय बैलाचा मालक नाही, पण ह्या बैलामुळे माझं पण नाव झालं. म्हणजे कसं, जशी माझी गाडी या बैला बरोबर फिक्स असते, त्याच्यामुळे माझं पण सगळ्यांचं नाव झालं. ज्या बैलाबरोबर जेवढे आहेत ना तेवढे सगळ्यांचे नाव. आणि ज्यावेळेस म्हणतात ना पक्ष अष्ट्यात अष्ट्यात, त्यावेळी असा ऊर भरून आल्या होतं, अभिमान वाटतो बैलाचा.
आतापर्यंत बैलाने किती कमावले असते तो पैसे?
अहो काय पैशाची किंमतच नाही त्याची, म्हणजे ह्याच्यासाठी पैशाची किंमत नाही, एवढं नक्की आहे.
किंमतच नाही.
ह्याला पक्षा आहे आमच्याकडे, तोच मोठा अभिमान आहे. कारण याचं नाव आहे आणि ह्यानं महाराष्ट्रात नाव केले सगळ्यांचं, तेच भरपूर आहे आमच्यासाठी.
पण त्याने तरी किती म्हणजे आपल्या मालकासाठी जीवाचं रान करून किती अशा अंदाजे किती दिले असतील कमवून, बाबा बैल आपला पळतोय कायम नंबरात आहे?
नाही, कायम नंबरात आहेच की बैल, पण पैशाची किंमत ते स्वतः मालक पण करणार नाहीत आणि आम्ही पण करू शकत नाही.
म्हणजे बक्षिसासाठी नाहीच.
नाही, बक्षिसासाठी बैल कधीच असा की एवढे पैसे मिळावे तेवढे मोठं मैदान आहे किंवा लाखाचं मैदान आहे तिकडे जायचं, 50,000च्या मैदानाला जायचं, असला काही विषय नसतो. मैदान बघून जायचं, म्हणजे जसं की फाटी कशी आहे, पुढे थांबायला जागा आहे का, त्याच्या हिशोबानं मैदान बघायचं आणि मग जायचं. मग बक्षीस तिथं किती पण असू द्या, त्याच्याशी काही मतलब नसतो. फक्त गाडी आपलं पैरा व्यवस्थित करायचा, गाडीला थांबायला जागा पुढे असेल तसं नियोजन करायचं आणि मगच जायचं, असा विषय. पैशाचा इथं विषयच नाही. आता पैशाचा विषय म्हणलं तर बिनजोडचं तर तुम्हाला माहित आहे मुंबईत किती बिनजोड होते आणि किती वाजते ते बिनजोड, त्यामुळे पैशाचा काही विषय नाही.
फक्त म्हणजे इथं मानाचं मैदान पाहिजे आणि रास्त मैदान पाहिजे.
नाही नाही, मानाचं मैदानाचा विषय नाही, मैदान कोणतंही असू द्या, फक्त फाटी, पैरा आणि पुढे थांबायला जागा आहे का हे बघायचं आणि मग मैदान खेळायचं. बक्षिसासाठी मैदान आजपर्यंत कुठले खेळलो नाही आम्ही. हा, की बाबा एक नंबर होईल किंवा 1 लाख रुपये बक्षीस आहे मग तिकडे जायचं, इकडे 51,000 तिकडे जायचं नाही, तसला विषय कधी नसतो. फाटी बघायची, थांबायची जागा बघायची आणि मगच मैदान खेळायचं, असा विषय असतो. आणि आम्ही जास्त म्हणजे दाट बैल पळवतच नाही, 6-7 दिवसाच्या फरकानेच बैल काढतो, असा विषय.
बैलाच आता ह्या वय तुम्ही सांगितलं 3-3.5 वर्ष आहे. ज्यावेळेस तुम्ही घेतलेला बच्चापणात त्यावेळेस पहिल्यांदा पाहिल्यावर काय वाटलेलं का हो 7878 नाव ह्या नंबरचा तो सगळीकडे फेमस करेल?
नाही, विषय कसा झाला, आम्ही वासरू ज्यावेळी आदत बघितलेलं ते पंढरपुरात मध्ये, त्यावेळी त्यांची पण इच्छा होती की संग्रामभाई यांना वासरू यायचं आणि आपल्या बैलाचं नाव 7878 नंबर राहावं, ही त्यांची त्या स्वतः मालकाची पण इच्छा होती, म्हणून त्यांनी बैला संग्रामभाई यांना विकला, आदत बच्चा घेतलेला त्यावेळी. आणि त्यांना माहितीच होतं जसं 7878 नंबरवर पळणार बैल म्हणजे महाराष्ट्रात फेमस, त्यांचं पण नाव होणार, प्लस आपल्या बरोबर त्यांचं पण नाव होईल, असं त्यांच्या डोक्यात होतंच, म्हणून त्यांनी हा बैल संग्रामभाई यांना दिला.
म्हणजे लहानपणी त्याचं म्हणजे थोडक्यात
लहानपणी त्यांनीच, मालकाने स्वतः ठरवलेलं, हे दिलं तर मी त्यांनाच देणार संग्राम भाईंना.
म्हणजे थोडक्यात जे म्हणतात का ना आता लोक, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं त्याचं ती लहानपणीच कळालेलं की नाव करणार आहे.
सेम सेम तीच परिस्थिती. लहानपणीच कळलं होतं करणार, हा. म्हणून तर बाईने हा बैल डोक्यात घेतला आणि म्हणून घेतला.
तर मित्रांनो, त्यांनी त्याचे वैशिष्ट्य सांगितले. असंच त्यांना गुलाल करेल तो, त्यांचं नाव करेल महाराष्ट्रात, ही शुभेच्छा करतो दादा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.